एका स्त्रीला ज्या दिवशी आपल्या माहेरचं माणूस दिसेल ना, अरे असं म्हणतात माहेरचं कुत्रं जरी डोळ्याने दिसलं ना तरी अंतकरणात प्रेम दाटतं. एका स्त्रीला लग्न झाल्यानंतर माहेराविषयी किती प्रेम असतं महाराज. माहेराचं नाव जरी ऐकलं ना, दिवाळीचा सण आला असेल, गौरी गणपतीचा सण आला असेल, ती वाट बघत असते माहेरी मला घ्यायला कोणीतरी येईल. एवढं प्रेम असतं त्या माहेराविषयी. आणि महिला मंडळी तुम्हाला एक सांगू का, रोजच्या कामाला संपूर्ण कामं आवरायला आपल्याला जर 3 वाजत असेल ना, तर ज्या दिवशी माहेरचं कोणी येत असेल ना ते कामं 10 वाजेपर्यंत पूर्ण होऊन जातात. 11 वाजेपर्यंत तर नक्कीच होतात. का? माहेरी जाण्याची ओढच काही वेगळी असते महाराज. गौरी गणपतीचा सण येतो ना, आणि गौरी गणपतीच्या सणाला प्रत्येक लेक आपल्या माहेरची वाट बघत असते, माझा भाऊराया मला घ्यायला येईल. बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
बंधू
येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. माहेराची ओढच काही वेगळी असते महाराज. ज्या दिवशी माहेरी जायचं असतं ना त्या दिवशी रोज 7 वाजता उठत असू, त्या दिवशी 4च वाजता. जाण्याची ओढ फार वेगळी असते. 4 दिवसाकरिता माहेरी जायचं का असे ना, तयारी 8 दिवसापासून चालते. माहेराची ओढच वेगळी असते. माहेरची व्यक्ती जर भेटली ना, आपली माय भेटल्यासारखी वाटते. माहेरचा एखादा व्यक्ती भेटला ना, आपला बाप आल्यासारखा वाटतो. आणि 1000 लोक डोळ्यांनी दिसू द्या, माहेरचा एक व्यक्ती दिसू द्या, 1000 लोकांची पर्वा करणार नाही, त्या व्यक्तीजवळ जाईल भेटायला, का माझ्या माहेरचा आहे. आणि ज्या दिवशी माहेरची माणसं मुलीच्या घरी येतात ना, त्या दिवशी आपलं सासरच्या एकाही व्यक्तीकडे लक्ष राहत, कारण ते कधीतरी भेटत असतात महाराज. सासरची माणसं रोज डोळ्यासमोर असतात, पण माहेरची माणसं कधी कधी डोळ्यांनी दिसतात, ती रोज दिसत नाही. म्हणून माहेराची ओढच काही वेगळी असते. आपला भाऊ येईल, आपल्याला घेऊन जाईल, ही आशाच काही वेगळी असते. आज तर भावाला वेळच मिळत नाही बहिणीला घ्यायला जायला, तो त्याच्या संसारात एवढा मग्न झालाय.
की बहीण फक्त त्याने साडी चोळीपुरती मर्यादित ठेवली, बाकी त्याला बहिणीची काही गरज नाही. आज आमच्या महिला तर एवढ्या स्वाभिमानी आहे, भावाकडे किती एस्टेट असू द्या मागत नाही महाराज. पण मी खरं सांगेन, तुमच्याकडे जर जास्त इस्टेट असेल ना आणि तुमची बहीण गरीब असेल, तिच्या मागण्याची वाट बघू नका, द्या तुमच्याकडून काहीतरी तिला, तिच्या जीवनाला हातभार लागेल. गरीब आहे, मागत नाही, स्वाभिमानी आहे, पण कर्तव्य आहे. मोठा भाऊ हा बापाच्या ठिकाणी असतो. त्या मुलीला असं वाटता कामा नये, माझा बाप असता तर माझ्या संकटाला धावून आला असता. खरा भाऊ तोच आहे जो आपला बाप गेल्यानंतर आपल्या बहिणीला, लहान बहिणीला बापाची आठवण होऊ देत नाही, तो खरा भाऊ आहे महाराज. दिवाळीला आणि रक्षाबंधनला या 2 दिवसाला तरी बहिणीची आठवण काढा, नका तिचा कंटाळा म्हणू. आपल्या पैशाची, आपल्या संपत्तीची गरज नाही तिला. तिच्या घरी सगळं आहे, तिच्या नवऱ्याची झोपडी असेल तरी आनंदात आहे ती. रक्षाबंधन असेल ती वाट बघत असते आपल्या भावाच्या फोनची, पण बरेच भाऊ असे जे स्वतःहून फोनच करत नाहीत महाराज, बहिणीच्या फोनची वाट बघतात, स्वतःहून फोनच करत नाही. बहीण फोन करेल, हां तुला गरज असेल तू ये, तू राखी बांध, तुला गरज असेल ये ओवाळायला, आणि तुला एक साडी चोळी दिली की माझं कर्तव्य संपलं. भावा बहिणीचं नातं एवढ्यापुरतं मर्यादित नसतं. एक बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते ना, त्या राखी बांधण्याचा अर्थ एखादी महागाची राखी घ्यायची आणि भावाच्या हातावर बांधायची एवढा अर्थ त्याचा होत नाही. त्याचा अर्थ होतो, दादा मी तुझ्या हातावर ही राखी बांधतेय ना, याचा अर्थच असा आहे की ताई आजपासून मी सदैव तुझी रक्षा करेन. या बंधनात तो भाऊ बांधला जातो, त्याचं नाव आहे रक्षाबंधन. केवळ भावाच्या हातावर राखी बांधल्याने रक्षाबंधन होत नाही. असे कितीतरी धागे रोज हातावरती बांधतो आपण. ज्या भावाला स्वतःच्या बहिणीचं रक्षण करता येत नाही ना, तो रक्षाबंधनाचा अपमान आहे. समाजामध्ये असे अनेक भाऊ आहेत. रस्त्यावरून जात असताना एखादी मुलगी आपल्याला जाताना दिसते, चार चौघांचा मुलांचा घोळका त्या ठिकाणी उभा असतो आणि आपण जर त्या मुलीची टिंगल टवाळी करत असू ना, तर त्यावेळेला मनामध्ये हा विचार करा, मला पण एक बहीण आहे, माझी बहीण पण उद्या कॉलेजमध्ये जाईल. आज मी या मुलीचा जो अपमान करतोय तो जर उद्या माझ्या बहिणीसोबत झाला तर मला चांगलं वाटेल का? एवढा विचार करा. उभ्या आयुष्यात तुम्ही मुलीचा अपमान करणार नाही, उभ्या आयुष्यात तुम्ही मुलीची टिंगलटवाडी करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढून शिवाजी महाराज कोणी होत नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांसारखी चंद्राची कोर लावल्याने आपण शिवाजी महाराज होणार नाही. शिवाजी नावाची माणसं आपल्या गावातही काही कमी नाही.
शिवाजी महाराजांसारखा पेहराव केल्याने कोणी छत्रपती शिवाजी महाराज होत नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक गुण जरी अंगात आणला ना तर शिवाजी महाराजांचे सच्चे मावळे झाल्याशिवाय राहणार नाही गड्या. आपण सच्चे मावळे झाल्याशिवाय राहणार नाही. दिवसा ढवळ्या आई बहिणींची अब्रू लुटल्या जात होती. दिवसा ढवळ्या आई बहिणींच्या अब्रूची लखतर वेशीवर टांगल्या जात होती. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज समोर आले, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणून स्त्री समाजामध्ये घराच्या बाहेर तरी पडू शकली, पण स्त्री अजूनही स्वतंत्र झाली असं मी म्हणणार नाही. स्त्री त्याच दिवशी स्वतंत्र होईल ज्या दिवशी अर्ध्या रात्री जरी रस्त्याने निघाली तरी तिच्या मनामध्ये भीती राहणार नाही. त्या दिवशी स्त्री खरी स्वतंत्र होईल, लक्षात घ्या. तोपर्यंत स्त्री स्वतंत्र होऊ शकत नाही. आज डॉक्टर पदाला गेलेल्या स्त्रीवर जर बलात्कार होतो, कुठे चालली आहे माणसाची प्रवृत्ती? मोठ्या मोठ्या पदावर ज्या महिला काम करतायत, अनेक लोकांनी मिळून षडयंत्र करून त्या स्त्रीचं पूर्ण जीवन उद्ध्वस्त. त्या मायबापाने काय स्वप्न नसेल पाहिली आपल्या मुलीविषयी. मध्यरात्री मुलीवर बलात्कार झाला आणि काय विचित्र विचित्र अवस्था तिची केली. घटना डोळ्यासमोरची आहे आपल्या. म्हणून या समाजामध्ये माझे अनेक बंधू, अनेक भाऊराया या ठिकाणी बसले असेल, तुम्हाला एवढीच विनंती असेल माझी, आणि तुम्हाला पण एक विनंती असेल, रक्षाबंधनाला भावाला राखी बांधाल ना, तुमचा भाऊ तुम्हाला विचारेल, ताई तुला काय गिफ्ट देऊ? त्याला सांगा, साडी सोडी गाडी गोडी सगळं आहे माझ्या घरी, गरज नाही मला याची. तुला जर मला काही द्यायचं असेल ना, माझ्याप्रती जो सन्मान तुझ्या मनात आहे हा समाजातल्या प्रत्येक मुलीविषयी ठेव, हेच माझ्यासाठी रक्षाबंधनचं सगळ्यात मोठं गिफ्ट असेल. आणि तुम्हाला पण एक सांगेल मी, आज समाजात दिसणारी एक आपली पत्नी सोडली ना तर जगातल्या सगळ्या मुली या आपल्या बहिणीसारख्या असतात. तुकोबारायांच्याकडे एक स्त्री गेली होती तुकोबारायांना भ्रष्ट करायला. त्यावेळेला तुकोबाराय म्हटले, जाई ओ माते न करी सायास, आम्ही विष्णू दास तैसे न हो. तू माघारी जा, माझ्याकडून कुठली अपेक्षा करू नको. म्हणून एखादी मुलगी जर तुम्हाला भरकटत दिसेल असेल ना, तर अशा वेळेला तिला काही दोन चांगले शब्द सांगा, तिला चांगल्या मार्गावर येण्यासाठी मदत करा. एखाद्या अडचणीत फसली असेल तिला पुन्हा अडचणीत टाकू नका. प्रत्येक व्यक्ती चुकतो महाराज जीवनात, पण चुकीतून जो शिकतो तो खरा माणूस आहे. म्हणून तुम्ही पण आपल्या समाजात असणाऱ्या आया बहिणींची आपल्या बहिणीसारखी इज्जत करा, सन्मान त्यांना द्या. हेच त्यांच्यासाठी असलेलं सगळ्यात मोठी भाऊबीजेची ओवाळणी असेल, सगळ्यात मोठी ओवाळणी असेल हे. यापेक्षा मोठं गिफ्ट तुम्ही देऊ शकत नाही.